Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. जिल्हा परिषदेच्या केंद्रस्तरावरील क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत विद्यामंदिर बेलेवाडी काळम्माच्या मुलांचा डंका. कोल्हापूर जिल्हा परिषद अध्यक्ष चषक स्पर्धा 2024-25 सालच्या केंद्र स्तरावरील क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धांचे आयोजन अलाहाबाद तालुका कागल येथे करण्यात आले होते. बेलेवाडी मासा या केंद्राअंतर्गत एकूण 13 गावच्या शाळा येतात. सदर स्पर्धा ह्या 2 व 3 डिसेंबर रोजी भरवण्यात आल्या होत्या. या स्पर्धेमध्ये सांस्कृतिक विभागात विद्यामंदिर बेलेवाडी काळम्माच्या मुलींनी लहान व मोठ्या गटांमध्ये घवघवीत यश संपादन केले. व्यक्तिगत प्रकारामध्ये कुमारी आराध्या भिकाजी धनगर हिने कथाकथन या स्पर्धा प्रकारामध्ये लहान गटात तृतीय क्रमांक पटकावला. ज्ञानी मी होणार किंवा प्रश्नमंजुषा या प्रकारामध्ये शाळेचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. तसेच समूह नृत्य या सांस्कृतिक प्रकारात शाळेचा प्रथम क्रमांक आलेला असून सदर मुलांची तालुका स्तरावरील स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. विद्यामंदिर बेलेवाडी काळम्मा या शाळेच्या मोठ्या गटात सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचे यश मिळालेले आहे. यामध्ये कथाकथन या स्पर्धा प्रकारामध्ये इयत्ता सातवीचा विद्यार्थी कुमार संस्कार ज्ञानदेव येलकर याने प्रथम क्रमांक पटकावला असून त्याची निवड तालुका स्तरावरील स्पर्धेसाठी झालेली आहे. समूहगीत या प्रकारामध्ये सुद्धा शाळेचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. तसेच नाट्यीकरण या स्पर्धेमध्ये सुद्धा शाळेच्या मोठ्या गटाचा प्रथम क्रमांक आलेला आहे. अशा सर्व प्रकारच्या स्पर्धेमध्ये शाळेने अतिशय चांगल्या प्रकारचे यश संपादन केल्यामुळे शाळेचे कापशी खोऱ्यात कौतुक होताना दिसत आहे. सदर स्पर्धेचे आयोजन प्रथम केंद्र स्तरावर, नंतर तालुका स्तरावर व शेवटी जिल्हा स्तरावर घेण्याचे नियोजन जिल्हा परिषदेमार्फत करण्यात येत असते. सदर स्पर्धेसाठी शाळा व्यवस्थापन समिती, सर्व पालक, ग्रामपंचायत, ग्रामस्थ, सर्व विद्यार्थी, मुख्याध्यापक, मार्गदर्शक, शिक्षकवृंद आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी कापशी प्रतिनिधी यशवंत पाटील.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.